नाशिक शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे निवेदन. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्यावर गाण्याद्वारे वादग्रस्त टिप्पणी करणारा कुणाल कामरा याच्या विरोधात गुन्हा दाखल करावा असे निवेदन नाशिक शिवसेना महानगरपालिका आघाडी पदाधिकाऱ्यांच्या वतीने सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण यांना नुकतेच देण्यात आले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर एक व्यंगात्मक गाणं म्हणत कुणाल कामरा याने टीका केली. या गाण्यात कुणालने एकनाथ शिंदे गद्दार म्हणून उल्लेख केला. यामुळे शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या गेल्या. त्याच्या या गाण्याने महाराष्ट्रातील शिवसैनिक आक्रमक झाले असून कुणाल कामरा याला त्वरित अटक करून योग्य ती कार्यवाही करावी. संपूर्ण महाराष्ट्रात कुणाल कामरा याच्या विरुद्ध गुन्हे दाखल होत असून नाशिकमध्ये देखील सरकारवाडा पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल करून कारवाई करावी, अन्यथा कुणाल कामरा याला रस्त्यावर आणून शिवसेना महिला आणि महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणी यांच्याकडून चांगल्या प्रकारे चोप दिला जाईल, अशा आशयाचे निवेदन सोमवार दिनांक चोवीस मार्च रोजी सरकारवाडा पोलीस स्टेशन नाशिक येथे निवेदन देण्यात आले. याप्रसंगी महिला आघाडीच्या महानगर प्रमुख सौ अस्मिताताई देशमाने, माजी नगरसेविका सुवर्णाताई मटाले, सुलोचना मोहिते, प्रणाली पढाया, रोहिणी देवरे, गीता गुप्ता, कीर्ती ठाकूर, मंगल पाटील, शाहीन अन्सारी, अनिता वाघ यांच्यासह लाडक्या बहिणी कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
अ, जय महाराष्ट्र. मी अस्मिता देशमाने, अ, शिवसेना महिला आघाडी महानगर प्रमुख, नाशिक शहर. आज आम्ही अ, सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांनी मिळून अ, सरकारवाडा पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. एव्हाना गुन्हा दाखल करा असा आग्रही आम्ही इथे पोलीस निरीक्षकांना धरला, कारण कुणाल कामराने जे अ, एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात जे वक्तव्य केलं ते अतिशय अश्लाघ्य होतं आणि सगळ्यांसमोर त्याने ते अ, गाणं गाण्याच्या माध्यमातून ते गाऊन दाखवलं. हास्यास्पद त्याने कृत्य करत आणि स्वतः आनंद व्यक्त करत असं काहीतरी घाणेरडं कृत्य त्याने केलं. त्या कुणाल कामराला आम्हाला एकच सांगायचं आहे शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं की तू तुझ्या अवकातीत राहा, नाहीतर तुझं तोंड काळं केल्याशिवाय, तुझं तोंड फोडल्याशिवाय आम्ही महिला शांत बसणार नाही. आणि त्याला तत्काळ अटक व्हावी, तत् लवकरात लवकर त्याला म पूर्ण म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात त्याच्यावर गुन्हे दाखल व्हावेत आणि त्याला अटक व्हावी अशीच मागणी आम्ही ह्या अ, पोलीस स्टेशनला केलेली आहे. आणि आदरणीय पी आय साहेबांनी देखील आम्हाला तसा अ, सहकार्य केलेलं आहे की त्याला तत्काळ त्याच्यावर गुन्हा दाखल करून आम्ही अटक करू, कारण एकनाथ शिंदे साहेबांचं काम सगळ्यांना माहीत आहे, सर्वदूर माहीत आहे. आणि एका आमच्या पक्ष नेतृत्वाला जर अशा भाषेत जर त्याने अ, क- वक्तव्य जर केलेलं असेल तर त्याचा जाहीर निषेध करण्यापेक्षा त्याला अटक झालेलं आम्हाला कधीही चांगलं वाटेल. आणि त्याला अटक केल्याशिवाय मला तरी वाटतं पोलीस अधिकारी राहणार नाही. इन केस नाहीच झाली तर आम्हीच त्याला शोधून त्याचं तोंड फोडल्याशिवाय राहणार नाही.
मी सुलोचना मोहिते, विधानसभा अध्यक्ष. साहेबांवर जे त्यांनी गाण्या गाण्याच्या स्वरूपामध्ये जे घाणेरडे बोललेलं आहे, तर त्याच्यावर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि अशा देव व्यक्ती असताना त्याच्यावर जे असं बोलणं आलेलं आहे, त्याला तात्काळ अटक करावी अशी आमची विनंती आहे.
माझं नाव प्रणाली जयेश पडाया. जे कुणाल कामरांनी जे केलेलं आहे आमच्या लाडक्या भावाबद्दल, त्याला तात्काळ जो काही असेल, त्यांनी जे काही बोललेलं आहे त्याचा जाहीर निषेध तर आम्ही करतोच आहे. त्याला लवकरात लवकर अटक व्हावी हीच आमची.